रखडलेल्या त्या सगळ्या करण्याचा प्रयत्न करतोय. आता पंधरा वर्षापासून मी आमदार आहे. काही इथे येऊन काही काय काल कोणतरी बडबड करून गेलं. खरं तर प्रत्यक्ष जो उमेदवार आहे तो काय बोलला तर तो म्हणजे तो काहीच बोलला नाही, त्याला काही बोलताच येत नाही. ते महाशय मागच्या वेळेस त्यांच्या मिसेसच्या माध्यमातून निवडणूक लढवली होती त्यांनी. तिकीट कोणाचं मागितलं होतं त्यांनी? नाही, भारतीय जनता पार्टीचंच तिकीट मागितलं होतं त्यांनी मागच्या टायमाला. म्हणजे कोण तिकीट मागत होते भारतीय जनता पार्टीचं, मग मिळालं नाही. भारतीय जनता पार्टीचं तिकीट मिळालं नाही, ते मलाच मिळालं परत. मग म्हणून राष्ट्रवादीला प्रयत्न केला, राष्ट्रवादीचं तिकीट मिळालं नाही म्हणून अपक्ष लढले, मग घरी बसले. अपक्ष लढले, हारले, घरी बसले. आता या वेळेला अचानक उठले परत. तिकीट मागताना कोणाचं मागितलं आधी त्यांनी? राष्ट्रवादीचं. त्या तुतारीच्या नावाने पोस्ट वगैरे सगळ्या व्हायरल करत होते तुतारीवर, आणि अचानक सीट गेली काँग्रेसला, लगेच काँग्रेसमध्ये आले. काँग्रेस म्हणजे आहे कोणत्या पक्षाचे? कोणाची नीतिमत्ता आहे का यांची? कोणत्या पक्षाशी? कोणाशीच नाही. म्हणजे ज्या माणसाची कोणाशी नीतिमत्ताच नाही तो जनतेशी काय नीतिमत्ता ठेवेल? आणि या माणसाला आता काय काहीतरी सांगितलं यांनी की शेती कुठनं आणली, काय आणली, ते चौकशी कर ना. कोण कोण मनाई काय चौकशी करायला? कंप्लेंट करा, इन्कम टॅक्सला कंप्लेंट करा, काय कोणतं ईडी फिडेल कंप्लेंट करायची तिकडे कंप्लेंट करा, चौकशी लावा. तुझ्याकडे कसं आलं ते पण चौकशी होऊ शकते. आणि तुला काय कमी आहे? तुला तर पन्नास रुपयाचं इंजेक्शन जे पन्नास पाच हजार रुपये लावले, कोण पाहतंय तिथे? त्या इंजेक्शनमध्ये काय भरतो, पाणी भरतो का औषधी भरतो, काय भरतो? दिलं इंजेक्शन टोचून. कोणी पाहतं का? कोणाला माहिती औषधीमधलं काय आहे? तुम्हाला कसलं इंजेक्शन दिलं समजतं का? ते बिल कशाचं काय लावलं कोणाला काय कळतं? कोणाला काहीच कळत नाही. म्हणजे किती लोकांचं बरं, मूळचे इथलेच होते ते डॉक्टर, इथून का पळाले भुसावळला? इथून पळवून लावलंय तुम्ही त्यांना. हा, इथे त्यांच्या हॉस्पिटलवर हल्ले झाले, काय काय झालेलं आहे, इथून तुम्ही सगळ्यांनी पळवून लावलंय त्या माणसाला.
आहे. पण त्याच्यापूर्वी मी आपल्या सगळ्यांना सांगेल, आज नक्कीच आपले सुधाकर दादा असतील, पंकज दादा असतील, संदीप दादा असतील, या सगळ्यांची आज आठवण येते, कारण की आज ही सभा पण त्यांच्याशिवाय अपूर्ण वाटते. कारण आपल्याला माहित आहे की गेल्या अनेक वर्षापासनं मग नाथाभाऊ असतील, संजूभाऊ असेल किंवा आपल्या सगळ्याच कार्यकर्त्यांसोबत काम करणारे हे सगळे व्यक्तिमत्व होते. आज ते आपल्यात नाही, पण मला आज याची सुद्धा खंत वाटते की काही लोकांनी त्याच्यावर सुद्धा राजकारण केलेलं आहे. जेव्हा ही घटना घडली, आम्ही सगळ्या लोकांना इथे आणलं. काही आठ दहा दिवसानंतर माझ्या कानावर असं आणलं की रक्षाताई तिकडे याच्यासाठी गेले होते की त्यांच्या समाजाचे होते. पण मला आज ह्या गोष्टीचं खूप वाईट वाटतं. ना मी ना संजू भाऊ समाजाचे होते म्हणून नाही गेलो. आज माणुसकी म्हणून आपला सगळ्यांचा धर्म आहे की अशा वेळेस आपण सगळ्यांनी साथ दिली पाहिजे. पदावर नाहीये, आज मी मंत्री आहे म्हणून मी ते कार्य केलं, मी खासदार आहे म्हणून ते कार्य केलं, तर अशातलं बिलकुल नाहीये. आज एक माणुसकीचा धर्म मी ते तिथे पाळलेला आहे. त्याच पद्धतीने संजू भाऊंनी सुद्धा केलेला आहे. म्हणून कृपया करून मी ज्या अशा पद्धतीने टिप्पणी करतात ह्या लोकांना सांगेल की अशा बाबतीमध्ये तरी राजकारण आणायचं नाही. आपल्याने जे होत असेल ते केलं पाहिजे, होत नसेल तर शांत घरी बसलं पाहिजे. विकास कामं इथे संजू भाऊंनी आपल्या समोर सविस्तर मांडलेले आहे आणि मला सुद्धा सांगावं असं वाटतं की आदरणीय संजू भाऊंच्या माध्यमातून मागच्या पंधरा वर्षामध्ये आपल्या भुसावळ तालुक्यामध्ये विकास कामं तर झालीच झाली, पण सगळ्यात जास्त जो आपला फायदा झाला असेल आणि हे तुम्ही सगळ्यांनी सुद्धा अनुभवलेलं असेल की जे पंधरा वर्ष आधी नव्हतं ते ह्या पंधरा वर्षामध्ये झालं की ह्या भुसावळ तालुक्यामध्ये एक शांतता आहे, कुठेही गुंडागर्दी नाही आहे, हे तुम्ही सुद्धा बघितलं असेल. नाही तर आधी भुसावळ शहर म्हटलं आणि भुसावळ तालुका म्हटलं तर सगळ्यांच्या अंगावर काटे यायचे की बाबा कसं इथे कसं होत असेल इथे. पण ह्या पंधरा वर्षामध्ये आज व्यापारी असेल, डॉक्टर असेल, शेतकरी असेल, छोट्यातला छोटा व्यवसाय करणारा व्यक्ती असेल, ह्या सगळ्या गोष्टीपासून तो लांब आहे. आज एक शांतता सगळीकडे आहे की कुठेही आपल्या ह्या सगळ्या बाकीच्या वाईट गोष्टींचा त्रास नाहीये. आणि मला असं वाटतं की एक दोन विकास कामं कमी झाले चालते, पण ह्या सगळ्या गोष्टींची सुद्धा आपल्याला गरज आहे. ते नेहमी प्रत्येकाच्या दुःखासुखामध्ये येतात, असं नाहीये की येत नाही. आज विरोधकांना कोणालाही काही म्हणू द्या, पण आपण सगळ्यांनी संजू भाऊंना जवळून बघितलेलं आहे, त्यांचं व्यक्तिमत्व बघितलेलं आहे, तर आपणही ह्या सगळ्या गोष्टींचा विचार करून पुढच्यांना पण याचं उत्तर दिलं पाहिजे आणि आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. आज भुसावळ शहराचा असेल, भुसावळ तालुक्याचा असेल, अनेक कामाच्या माध्यमातून विकास केलेला आहे. आणि असंही नाही की कोणत्या धर्माला जातीला घेऊन त्यांनी एखादं विशिष्ट काम केलं असेल, सगळ्या समाजाला न्याय द्यायचा प्रयत्न केलेला आहे.